नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन पिकामध्ये जी काय आज परिस्थिती आहे, मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्याचबरोबर अटॅक पण मोठ्या प्रमाणात आहे आणि वाढ झाल्यानंतर जी काही फुलधारणा आहे ती कमी प्रमाणात झालेली आहे. तर या सर्व गोष्टी आपल्याला दुर्लक्षित न करता याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यांची कपास कमरेवर आलेली असेल किंवा गुडघ्याला आली असेल तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही हा सोयाबीन पीक बघू शकता. आजच्या घडीला जो आहे ते गुडघे म्हणजे जो मांडीच्या जवळपास याची हाईट झालेली आहे. तर फुलधारणा जी आहे ती फार कमी आहे. तुम्ही बघू शकता फुलधारणा सुद्धा कमी आहे. तर सोयाबीन पिकासाठी तुम्हाला एक छोटंसं स्प्रे सांगतो मी, फवारणी सांगतो, काही जास्त नाही करा. 05234 05234 हा 100 ग्रॅम घ्यायचे तुम्हाला किंवा 80 ग्रॅम घ्यायचे. त्याबरोबर चमत्कार हा जवळपास 40 ते 50 ml तुम्हाला चमत्कार घ्यायचे किंवा 05234 ताबोली घ्या, ताबोली जवळपास 15 ते 20 ml घ्या. जरा यानंतर लिवोसिनसुद्धा आहे, लिवोसिन तुम्ही 30 ml घेऊ शकता एका पंपाला, 15 लिटरच्या पंपाला. त्याच्याबरोबर 05234 60 ते 70 ग्रॅम घ्या. तर ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत हे का मारणं गरजेचं आहे, जी तुमची शाकीय वाढ झालेली आहे आणि जे काही शेंड्यापर्यंत अन्नद्रव्य जातो तो अन्नद्रव्य कुठेतरी थांबलं जातं आणि थांबल्यानंतर तुमच्या ज्या काही फुलधारणा आहे त्या फुलधारणा मोठ्या प्रमाणात येत असतात. तर त्यासाठी तुम्ही सोयाबीन पिकामध्ये जर ठरलं तर नक्कीच या जे काही स्प्रे दिलेले आहेत आम्ही, हे काही मी सांगितलेले हार्मोन्स आहेत, ग्रोथ रेग्युलेटर आहे, ते तुम्ही नक्कीच वापरा. कारण तुमचा नुकसान जो आहे तो 100% खात्रीशीर या ठिकाणी कमी होऊन जाईल. आणि आळी जर असेल तर आळीला तुम्ही प्रोफेनोफॉस तुम्ही वापरा, 40 ते 45 ml, 35 ते 40 ml profenofos वापरा किंवा कोराजन वापरा. तर आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता जर असेल तर तुम्ही अंकुर कंपनीचा म्हणजे धरती कंपनीचा ॲग्रीना नावाचा प्रोडक्ट आहे ते जर तुम्ही वापरलं तरी तुमच्या झाडामध्ये जे काही शेंगा वगैरे आहेत त्या जवळपास चांगल्या बनून जातील. किंवा एखादा बायोस्टिम्युलंट म्हणजे काय, जे काही टॉनिक आहे तो टॉनिक जर तुम्ही KBC नावाचं कॅल्शियम बोरॉन पोटॅशियम नायट्रेट जर वापरलं 50 ml ते बी तुमचं फुलधारणा वगैरे जी आहे ती चांगल्या प्रकारे होऊन जाते. जर तुमचं फुलामध्ये सोयाबीन असेल तर त्या ठिकाणी एक्साईट नावाचा किंवा ॲग्रेसर गोल्ड तुम्ही 5 किंवा 10 ml वापरलं तर निश्चितपणे तुमची फुलधारणा आहे आणि उत्पन्नामध्ये वाढ भरभराट होऊन जाऊ शकते. तर त्यासाठी तुम्ही हे जे काही मी उत्पादित सांगितलेले आहे ते तुम्ही वापरावे आणि आपल्या उत्पन्नामध्ये बरोबर घ्यावे. धन्यवाद.